दिलंय तुम्हाला रेस आणि एक्सलेटर म्हणतात त्याला.
रेस एक्सलेटर.
तो तिकडं पायामध्ये एक नंबरचा एक्सलेटर बघा तो. तिकडं तिकडं तिकडं.
हां.
हां, आता तुमचं सायकलचं जे पॅन्डल आहे ते तुम्ही जर जोराने फिरवलं तर गाडी तुमची जोराने जाईल.
हं, हं. फिरवलं तर ती जोरात जाते.
तेवढा जो तुमचा जो एक्सलेटर आहे तो जर तुम्ही असा जोराने दाबून दिला एकदम जोराने तर गाडी तुमची एकदम जोराने जाईल.
हं, हं. जोरात चालली.
आलं लक्षात?
<laughs>
जसं तुम्ही ते पॅडल दाबतात तसं फिरवतात तसं ते एक्सलेटर तुम्हाला असा धीरे धीरे दाबायचा आहे, तर गाडी तुमची धीरे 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 पिकअप करेल.
तसं. हं,
जसा रस्ता तुमचा सरळ राहील, जसा मोकळा राहील तसं तुम्हाला त्याला धीरे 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 पुश करत चालायचं आहे.
हं, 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 हं.
हां, एक नंबरचा तो काय एक्सलेटर म्हणतात त्याला.
एक्सलेटर.
हां, रेस किंवा एक्सलेटर.
हं, हं.
हां, त्याच्याने काय होईल, तुमची गाडी काय करेल, गती पकडेल, पिकअप करेल.
गे वेग. हं, हं.
काय करेल एक्सलेटरने गाडी?
गती पकडेल.
हां, धावल गाडी, बरोबर.
हं, हं,
तो दोन नंबरचा ब्रेक आहे तुमचा.
हं,
तिकडून तिकडचा हा पाय नका घ्या, इकडचा नाही, हा पाय इकडेच राहू द्या. हा तिकडून पाय उचला तिकडचा.
हं.
हां, हा
मध्यभागी
हां, हं,
इकडचा
मध्यभागी.
हं, हं, हं,
हा ब्रेक आहे. हं? आता तुमच्या सायकलचा ब्रेक जो आहे, सायकल चालवली ना तुम्ही, गाडी बी नाही चालवली ना, हां, सायकलचा ब्रेक जो आहे अचानक भयानक जर जोराने दाबून दिला तर एका दिवस तो टायर एकदम घसरून जातो, एका दिवस आपण पडून जातो.
हं. तो हाताचा. हां, हां. हं. जातो.
एक तर मागच्याचं लक्ष नाही राहत, मागचा आपल्याला टोकून देतो.
टोकून दिलं.
तसा हिचा हा ब्रेक दिला आहे दोन नंबरचा.
हं, हं, हं,
हां, हा ब्रेक जर तुम्ही एकदम जोराने दाबून दिला हां तर गाडी तुमची जागेवर थांबून जाईल.
हं. तर एकदम. हं,
हां, जागेवर जर गाडी थांबली, मागच्या जर तुमच्या गाडीवर लक्ष नाही राहिला तर मागचा तुमच्या गाडीला टोकून देईल, बरोबर.
हं, हं,
तर समोर बघायचं, जशी पोझिशन आहे रस्त्याची त्या हिशोबाने तुम्हाला तो ब्रेक असा धीरे धीरे दाबायचा आहे.
हं. हां, दाबायचं आहे.
हां, एक्सलेटर आणि ब्रेक तुम्हाला राईट साईड पाय म्हणजे जो तुमचा तिकडचा पाय त्याच पायाने दाबायचा आहे.
हो. नंतर ब्रेक. हां, उजव्या पायानेच हेच करायचं.
हां, हा इकडं तीन नंबरचा तुमचा क्लच आहे.
हं, हं,
हां, हा क्लच कशासाठी यूज होतो? गिअर टाकण्यासाठी. या गाडीला दिलेले गिअर.
हं,
आता तुम्हाला काय काय लक्षात आलं?
हं.
एक्सलेटर लक्षात आलं.
एक्सलेटर लक्षात. हां, आपली गाडी गती घेते.
एक्सलेटरने काय होतं? पिकअप करते.
हं.
ब्रेकने काय होतं?
ब्रेकने गाडी थांबेल.
थांबते. आता क्लच काय आहे?
हं.
क्लच बघा इकडं.
हा प्लस. हां,
क्लचने तुम्हाला गाडीतले गिअर टाकायचे. हे गिअर दिलेले आहे गाडीला.
गिअर टाकायचे तिथे. हं,
रिवर्स धरून आपल्या गाडीला सहा गिअर आहे.
हं, हं.
हां, रिवर्स म्हणजे कोणता गिअर झाला मग?
माग मागे फिर.
रिवर्सला काय म्हणता? बरोबर, मागं जाती गाडी रिवर्स गिअर टाकल्याने.
हं,
हं? आता तुम्हाला एक्सलेटर तिकडचा एक नंबरचा आणि ब्रेक तिकडच्याच पायाने ऑपरेट करायचं.
हं, हं.
आलं लक्षात? आता उदाहरणार्थ बघा, हा हा तुमचा एक्सलेटर आहे, हा तुमचा ब्रेक आहे, हा क्लच आहे.
हो. हं. हां, ब्रेक आहे. हां, क्लच आहे.
हे तुमचा राईट साईडचा पाय आहे, हा लेफ्ट साईडचा पाय आहे.
हं, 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 हं.
आता तुमचं इथं टाच आहे, ही ही ठेवली. आता तुमचा पहिला एक्सलेटर रस्ता सोना राहिला, असा तुम्ही धीरे धीरे दाबत चालशाल. कसा दाबशाल एक्सलेटर?
दाबत चला.
खाली दाखवा मला. हां हां, असा, बरोबर.
असं
काही अडचण आली का त्याचा पाय उचलायचा, लगेच कुठे येशाल?
उचलून घ्यायचं.
ब्रेकवर येशाल, बरोबर.
ब्रेक करून जाईल.
ब्रेक कसा दाबशाल तुम्ही?
हं,
एकदम असा धीरे धीरे. काही अचानक भयानक आला तर जोराने ब्रेक दाबू शकताय तुम्ही, की सामनेवाल्याला गाडी आपली ठोकली जाईल बुवा आता, मग तुम्ही जोराने ब्रेक जागेवर दाबू शकताय.
हं. हां, हां. तेव्हा दाबू शकता.
पण काहीच नाही तर डायरेक्ट जोराने ब्रेक दाबायचा नाही, धीरे धीरे दाबायचा.
हं, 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 हं,
हां, तीन नंबरचा इकडं क्लच. आता सर्वात पहिलं तुम्ही गाडीमध्ये बसले, गाडीमध्ये राहते सीटाची सेटिंग.
हं, हं.
सीट सेट करण्यासाठी आता तुम्हाला समोर बघा, हा जो क्लच आहे पूर्ण दाबून बघा, दाबला जातोय का समोर बघून.
हं. हा का?
हां, पूर्ण दाबा खाली शंभर टक्के दाबा, पूर्ण ताकद लावून त्याला पूर्ण असं अजून. हां, पूर्ण दाबला जातोय का, का कम्फर्टेबल वाटतोय का?
हं. हां. हं.
सीट पुढं करावं लागेल तुम्हाला थोडंसं, बरोबर नाही होते ना?
नाही, चांगलं आहे.
मग इथं सीटची सेटिंग दिली बघा इथं खाली, हे पुढं करायचं, हे झालं पुढं.
हं. हं.
हां, तुझा सोडून आता परत क्लच दाबा समोर बघून, पूर्ण दाबा शंभर टक्के, खालवर करून बघा,
हं. हं.
पूर्ण खोल गेला पाहिजे ताई.
खालवर करून बघायचा पायाने खालवर. हां, पूर्ण खालवर टाच टेकून वाटतो व्यवस्थित. आरामात दाबा त्याला, जास्त ताकद नॉर्मल हे नाही, दाबा पूर्ण.
हं.
दाबताना पुरा दाबायचा आणि सोडताना आरामात सोडायचा आहे.
हं.
हां, वाटतो आता समोर बघून क्लच कम्फर्टेबल एकदम व्यवस्थित वाटतोय.
असं. हं. हं.
सर्वात पहिले गाडीमध्ये बसले तर सीटची सेटिंग करण्यासाठी हा जो क्लच आहे समोर बघायचा आणि त्याला दाबून बघायचं, खालवर करून बघायचं, तो तुम्हाला कम्फर्टेबल वाटतोय का, तरच तुमची सीटची सेटिंग बरोबर राहील आणि तरच तुमच्याकडून गाडी बरोबर चालेल.
हं. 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 नाही.
तुमच्याकडे जर एकदम मागं सीट राहिलं तर तुमच्याकडून क्लच दाबला जाणार नाही, तुमच्याकडून गाडी बरोबर चालणार नाही.
हं.
आलं लक्षात?
हं, हं.
मेन गोष्ट काय आहे.
हो.
हां, आणि जास्त सीट बी पुढं नाही पाहिजे.
तर हं.
हे जर तुम्ही पूर्ण पुढं केलं ना ऑपरेट करताना गुडघा जर इथं लागतोय तर तसं बी चालणार नाही तुम्हाला.
हं. हां. हं. हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला क्लच ऑपरेट करताना गुडघाने लागायला पाहिजे.
थोडं माग.
मग थोडं मागं घ्या, थोडं करा, करा मागं.
हं. थोडं मागे.
ते दांडी दिली बघा खाली, काळी काळे कलरची.
तिथं आडवी दांडी बघा ताई, खाली खाली आडवी दांडी.
हां, थोडंसं वरती करा आणि बघा आता द्या सोडून.
हं, बस.
हां, करा खालवर, गुडघा बी लागत नाही ना.
हं.
पूर्ण टेकवा त्याला खाली, कलसला पूर्ण पूर्ण खालवर करा त्याला. वाटतंय व्यवस्थित आता?
हं.
हं?
थोडंसं.
ना मग थोडं पुढं करायचं का? हे पण सीट पुढं होतं तुमचं, हे करावं लागेल का?
हं. थोडं. हां.
हे हां करा मग थोडं पुढं करा.
हा, किंचित तसंच दाबून करू ना.
वरती सारखा, हां पुढं सारखा, वरती करा आणि दांडीला द्या आणि पुढं सारखा.
हं. हं.
करा वरती, ये दांडी इथं खाली. हां,
हं.
आडवी दांडी बघा ताई.
सारखा पुढं, पुढं सारखायचं, वडा पुढं सारखा पुढं असं.
हं.
बघा आता
हं.
बरोबर एकदम कम्फर्टेबल वाटतंय.
हं. हं.
अजून पुढं करायचं आहे का?
हं.
बघा आता झालं.
हं.
मेन गोष्ट ही ज्या आता आपल्या गाडीला गेअर दिले, रिवर्स धरून सहा गेअर आहे.
हं. हं. सहा.
हे बघा इथं गेअर दिले, तीन दुने किती होता?
हं. सहा सहा.
हे बघा रेषा आहे, एक दोन तीन, तीन मध्ये तुम्हाला सहा खेळ करायचे.
हं. हं.
हे बघा एक दोन तीन चार पाच सहा, तीन पुढं तीन मागं.
हं. तीन सहा. मागे.
मागच्यामध्ये एक रिवर्स गेअर आहे आणि पुढच्या तीन मध्ये सर्व रनिंग गेअर आहे तुमचे.
हं. असं.
पुढं तुमचं एक तीन पाच गेअर आहे.
हं.
हां, मागं तुमचे दोन चार रिवर्स गेअर आहे.
चार गेले.
एकदम सोप्या पद्धतीचे गेअर सांगतो तुम्हाला. आता इथं हात ठेवा, कलस पुरा दाबा खाली.
हं. हं.
कलस कोणता सांगितलं तुम्हाला?
हं.
पूर्ण दाबा. हां, थोडासा पुढं करा रॉडला. हा पुढं झाला तुमचा, ही गाडी झाली तुमची न्यूट्रल.
हं. हं. हं.
इथं बी फिरवा खाली, हे बी यायला पाहिजे.
हं.
ही गाडी काय झाली तुमची?
हं.
न्यूट्रल झाली.
हं.
कोणत्याच गिअरमध्ये गाडी नाही. आता तुम्ही एक दोन तीन चार बी म्हणता तर एक दोन तीन चार झिरोपासून सुरुवात होती कधी बी.
गाडी नाही. हां.
लोक काय कोणी बी काय करतं, डायरेक्ट पहिले एक आकडा टाकतो आणि मग दोन तीन चार पाच लिहितो. कधी बी पहिले आपल्याला झिरो टाकावा लागतो, मग एक दोन तीन चार पाच लिहावा लागतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये या गाडीचा प्रकार आहे हा झिरो गिअर आहे, म्हणजे गाडी न्यूट्रल आहे.
हं. हं.
गाडी तुमची पुढं बी जाणार नाही मागं बी जाणार नाही.
न्यूट्रल आता. मागे बी येणार.
हां, म्हणजे या गाडीचा झिरो गिअर आहे.
हं. हं. हं.
गाडीला आता गिअर दिले रिवर्स धरून सहा गिअर.
हं. हं.
या तीन रेषा एक दोन तीन, तीन दुने किती होता?
सहा.
सहा होता. आलं लक्षात?
हं.
रिव्हर्स धरून किती गेअर झाले?
सहा.
सहा गेअर झाले. दंडीवर हात ठेवा आता इथं.
हं.
हं, कलस पुरा दाबा.
हं.
हं, आता न्यूट्रल गिअर चेक करायचा राहिला गाडीचा. आता रॉड पूर्ण हलतोय बघा इथं राईट लेफ्टला हलतोय का?
हं. हं.
म्हणजे गाडी काय आहे तुमच्या आता?
हां. न्यूट्रल.
न्यूट्रल आहे, बरोबर.
हं.
लक्षात ठेवायचं आहे काय काय भानगडी.
हं.
रेकॉर्डिंग तुम्हाला टाकल, परत घरी नीट ऐकायची.
हं. हो हो, ऐकून घेईल मी.
हां, आता या गाडीतल्या गाडीत या तीन रेषा कशा आहे एकदम सोप्या पद्धतीच्या सांगतो.
एक ते हां, एक तीन पण.
हे बा, पहिली रेष इथं आहे, दुसरी रेष इथं आहे आणि तिसरी रेष ती कुठे येईल मग?
हं. तिकडे. तिकडे.
तिकडे येईल. या साईडला अशी सरळ, या याच रेषा गाडीतल्या गाडीत अशा सरळ आहे.
तिकडे. हं. हं.
हं? आता गेअरवर हात ठेवा इथं, हात ठेवा आणि पूर्ण गेअर इकडं टेकवा माझ्याकडं असा.
हं. हं.
आता सरकत नाही ना इकडं?
हं.
नाही सरकत आहे ना?
नाही.
मग तुमची पहिली रेष आली.
असं आहे का? हां हां.
आलं लक्षात? हां, ही.
हां.